स्थानिक विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी Amravati द्वारा संचालित BCSC Titans public schools Badnera येथे नुकतेच प्राध्यापक डॉक्टर हेमंत देशमुख यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप करण्यात आले. स्वर्गीय प्राध्यापक डॉ मुरलीधर देशमुख हे प्राध्यापक हेमंत देशमुख यांचे वडील असून त्यांचे स्मृती प्रित्यर्थ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी बोलताना प्राध्यापक डॉक्टर हेमंत देशमुख यांनी असे प्रतिपादन केले की आई वडिलांची सेवा हेच आपले सर्वोच्च ध्येय असावे, कारण खरी पूजा ही मूर्तीपूजेत नसून ती आपल्या आई वडिलांची पूजेतच त्यांचे खरे महत्त्व आहे, असे यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना पटवून सांगितले. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी शिक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे, परंतु हे शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांनी नैतिक मूल्ये विसरू नये, असे प्रतिपादन करताना त्यांनी विद्यार्थ्यांना आपल्या वडिलांची आयुष्यभर सेवा करावी हा खूप मोलाचा संदेश दिला. या प्रसंगी वर्ग 5 ते 10च्या सर्व विद्यार्थ्यांना प्राध्यापक डॉक्टर हेमंत देशमुख यांच्या हस्ते नोटबुकचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे प्राचार्य अजय चोबे उपस्थित होते. त्याचप्रमाणे संपूर्ण शिक्षक वृंद, विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. Uttam Bramhanwade, The Sting Corporation News, Amravati.